नमस्कार मित्रांनो, सध्या करवडी बिंजोड मैदानाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सकाळपासून पावसाचं सावट आहे, रिमझिम पाऊस चालू आहे. तरी पण मित्रांनो, थोडंफार हळूहळू का होईना मैदान चालू आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासुर, मित्रांनो बकासुर सकाळीच करवडी बिंजोड मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बकासुरचा पैरा कोण हा सकाळपासून प्रश्न होता. नेहमी बकासुर नवीन नवीन पैऱ्यांसोबत दिसत असतो. असाच एक मित्रांनो बकासुरचा पैरा आहे रावण. रावण आणि बकासुर ही जोडी आजच्या करवडी बिंजोड फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, शर्यत जमलेली आहे. शर्यत माझ्या माहितीनुसार किरण आप्पा कोनेगाव असं त्यांचं काहीतरी नाव आहे, त्यांच्या बैलांसोबत ही शर्यत जमलेली आहे. किरण आप्पा कोनेगाव, आपल्या बकासुर आणि रावण ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. शर्यत क्रमांक 20मध्ये बघू शकताय मित्रांनो, बकासुरचा पैरा रावण आहे हे तर कन्फर्म झालं. मी तुम्हाला सांगितलं होतं एक तरी शर्यत होणारच आहे. आणि मथुरबद्दल अपडेट मित्रांनो, मथुरबद्दल तुम्हाला सांगावं असं तर मी आधीच सांगितलं होतं की 31 ऑगस्टपर्यंत मथुर मुंबईलाच असणार आहे आणि सप्टेंबरमध्ये मथुरचा एक मोठा धमाकाच असणार आहे, पैरासुद्धा टॉप असणार आहे. याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल, मथुरचा पैरा कोण असणार आहे आणि घाटावर कधी दाखल होईल. मित्रांनो, असो आजचा करवडी बिंजोड मैदानाबद्दल बोलूया. आपला बकासूरची एक शर्यत तर नक्कीच होणार आहे, दुसरी देखील शर्यत होण्याची शक्यता आहे. सध्या बकासूर रावण ही जोडी पळताना दिसणार आहे त्याचं आणि शर्यत किरण अप्पा कोनेगाव यांच्यासोबत जमलेली आहे. नक्कीच मित्रांनो, बकासूरबद्दल अपडेट ऐकायला सर्वांनाच भारी वाटतंय. दुसरी शर्यत कोणासोबत आहे याची मी लवकरच अपडेट घेऊन येईल. तसेच मित्रांनो, भुंगाने तर तब्बल 11 गोंड्यांवर नाव सोडलेलं आहे, तब्बल 6 लाखावर नाव सोडलेलं आहे. त्याची अजूनपर्यंत शर्यत जमलेली नाही. जर जमली तर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.